राज्याचे उपमुख्यमंत्री तथा रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अनाथ गोरगरीब सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मदत व पुनर्वसन माजी कॅबिनेट मंत्री अनिल भाईदास पाटील यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून जयदीप जोगेंद्र कवाडे, शिवाजीराव गर्जे, इंद्रिस नायकवाडी, लतीफभाई लांब तांबोळी, सूरज चव्हाण, प्रशांत दादा कदम, सुनील मगरे, वसीम बुरहान, संध्या सोनवणे, धुळे ग्रामीणचे माजी आमदार शरद पाटील, सुरेश सोनवणे, किरण नाना शिंदे, किरण पाटील, संजीवनी गांगुर्डे, अभिलाषा रोकडे, कुणाल पवार, रवींद्र आप्पा आगाव, सारांश भावसार, सुमित पवार, जावेद बिल्डर यासह या कार्यक्रमाचे आयोजक इर्शादभाई जागीदार तसेच कैलासभाऊ चौधरी यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या स्वरूपाचे उपक्रम राबवणं आणि एक प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करायचा. पण इर्शाद भाई, पुढच्या वर्षापासून आपल्याला वह्या वाटपाबरोबर अजून एक उपक्रम राबवला पाहिजे, कारण इर्शाद भाई, तुम्ही परदेशात शिकून आलेले, प्रशांत भाऊ तुम्ही सुद्धा परदेशात शिकून आलेले असणार, मात्र आम्ही सगळेजण जिल्हा परिषदेच्या शाळेपासून पुढे सरकतोय. जरी तुम्ही परदेशातून शिकून आलेले असले तरी सुद्धा गाव पातळीवरती शिक्षण आपल्याला योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, विद्यार्थ्याला ताकद दिली पाहिजे. म्हणून वाढदिवसाचं, अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सगळे मिळून हा प्रयत्न आणि उपक्रम राबवत असतात. पण माझी आपल्याकडे एक अपेक्षा आहे की आता संध्याने या ठिकाणी सांगितलं की आम्ही बिकट परिस्थितीमधलं शिक्षण घेत घेत पुढे जातोय आणि बिकट परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना अनेक अडथळे आम्हाला येत असतात. मग कधी ऍडमिशनची अडचण येते, ऍडमिशनची अडचण झाली तर त्याच्यानंतर शिक्षण त्या ठिकाणच्या फीसची अडचण येते, चांगलं कॉलेज चांगली शाळा कदाचित मिळत नसते. पण कोणत्याही शाळेमध्ये गेलं तर ते शिक्षण हे शिक्षण असतं, ते विद्यार्थ्याला शिकावं लागतं.